नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये होणारा जो mastitis हा जो आजार आहे, तर या आजाराची कुठली जी कारणं असतात किंवा या आजाराची कुठली लक्षणं असतात, सोबतच या आजारावरती आपण कुठल्या ज्या प्रतिबंधात्मक उपाययोजना आहेत त्या करू शकतो, याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, प्रथमतः आपण mastitis म्हणजे काय ते समजून घेऊया. तर पशुपालक मित्रांनो, mastitis म्हणजे आपल्या पशूंच्या ज्या कास ग्रंथी असतात त्यांच्यामध्ये दाह होणे, म्हणजेच सूज येणे, स्वेलिंग येणे, याला आपण mastitis म्हणतो किंवा कासदाह म्हणतो किंवा स्तनदाह म्हणतो किंवा दगडी म्हणतो. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याला आपल्या पशुपालनामध्ये सर्वात जास्त खर्च करायला लावणारा कुठला जो जर आजार असेल तर तो म्हणजे mastitis. पशुपालक मित्रांनो, या आजारामध्ये आपल्याला आपला जो खर्च आहे तो दोन्ही साईडने होतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी झालेले असते, सोबतच आपल्याला या आजारावरती जो खर्च आहे तो देखील खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला करावा लागतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते जर ताजे व्यालेले पशु असतील तर त्यांच्यामध्ये तर आपल्याला त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील त्या ठिकाणी अतिरिक्त खर्च करावा लागतो. यामध्ये सप्लिमेंट्स असतील किंवा कॅल्शियम असेल किंवा मिनरल मिक्सचर असेल किंवा लिक्विड असेल, यांच्यावरती देखील आपल्याला त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणावरती खर्च करावा लागतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या mastitis या आजाराबाबत त्याची जी लक्षणं असतील, कारणे असतील किंवा उपाययोजना ज्या असतील याबाबत जर आज आपण माहिती घेतली तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये नक्कीच चांगले फायदे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण जर पूर्ण पाहिला तर आपल्याला आपल्या गोठ्यावरती होणारा हा जो mastitis आजार आहे तो नक्कीच कमी करण्यासाठी फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, प्रथमतः आपण माहिती घेऊया की आपण आपल्या पशूंमध्ये mastitis हा जो आजार आहे हा झाल्यानंतर आपल्याला कुठली जी लक्षणं आहेत ती आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये mastitis आजार झाल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंच्या काशेला सूज येणे, सोबतच पशूंच्या सडाला सूज येण्याच्या ह्या ज्या समस्या आहेत त्या पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या काशेला लालसरपणा येऊ शकतो. तसेच आपल्या पशूंच्या काशेचे जे टेम्परेचर आहे ते वाढलेले असू शकते.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी झालेले असू शकते. सोबतच आपल्या पशूंचे जे दूध आहे ते पातळ झालेले असू शकते किंवा त्यामध्ये पिवळसरपणा येऊ शकतो. त्यासोबतच बऱ्याच वेळा आपल्या पशूंचे जे दूध आहे ते लालसर येऊ शकते किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधासोबत गाठी येण्याच्या ज्या समस्या आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला दिसू शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीराचे जे तापमान आहे तर ते त्या ठिकाणी वाढलेले असते किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी भूक आहे ती भूक कमी झालेली असते. पशुपालक मित्रांनो, या झाल्या आपल्या पशूंमध्ये mastitis या आजाराचे ज्यावेळेस होतो तर त्या ठिकाणी या ज्या प्राथमिक जे लक्षण आहेत हे आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये mastitis हा जो आजार आहे तो कुठल्या कारणांनी आपल्या पशूंमध्ये होतो. पशुपालक मित्रांनो, mastitis हा जो आजार आहे हा एक बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. त्यामुळे साहजिकच पशुपालक मित्रांनो, हा आजार आपल्या पशूंमध्ये बॅक्टेरियाचा संसर्ग झाल्यानंतर पाहायला मिळतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, स्टेफायलोकोकस असेल किंवा स्ट्रेप्टोकोकस असेल किंवा ई कोलाय आहे, या आजारांचा जर आपल्या पशूंमध्ये संसर्ग झाला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची आपण जी दूध काढता ते जर आपण व्यवस्थित चिटून जर नाही काढले तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या सडामध्ये किंवा काशेमध्ये जर दूध शिल्लक राहिले तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार होऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशीची जी स्वच्छता आहे ती जर आपण व्यवस्थित केली नाही तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार होऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपला गोठा असेल किंवा आपले पशु बसण्याचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जर स्वच्छता नसेल किंवा त्या ठिकाणी जर चिडचिड असेल, ओलसरपणा असेल तर यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार होऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंचे जे दूध आहे ते जर आपल्या ज्या मशीनच्या साहाय्याने काढत असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या मशीनची जी स्वच्छता आहे ती जर व्यवस्थित केलेली नसेल तर त्यामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार होऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपले जे हातांची स्वच्छता आहे ती जर केलेली नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार होऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेला किंवा त्यांच्या सडांना जर कुठल्याही प्रकारची जखम झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, mastitis हा आजार आपल्या पशूंमध्ये होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, ही झाली आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार होण्याची कारणे.
आता आपण पाहूया की आपण हा आजार झाल्यावरती आपल्या पशूंमध्ये कुठल्या ज्या उपाययोजना आहेत त्या करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण उपाययोजनेमधील सर्वात पहिली उपाययोजना म्हणजे आपल्या पशूंची व आपल्या गोठ्याची जी स्वच्छता आहे ती आपण जर योग्य ठेवली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या mastitis या आजाराला आपण टाळू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण दूध काढताना आपल्या पशूंमध्ये ज्या मशीनचा वापर करता त्याचीही स्वच्छता ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. सोबतच आपण जर हाताने दूध काढत असाल तर त्या ठिकाणी आपले हात जे आहेत त्यांची स्वच्छता ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे दूध काढल्यानंतर त्यांच्या सडांना जे डिपिंग येतात तर त्यांचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये होणारे जे मास्टायटिसच्या समस्या आहेत त्या कमी करू शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जर त्यांच्या सडावरती किंवा त्यांच्या काशेवरती कुठल्याही प्रकारच्या जर जखम झाल्या असतील तर त्यांच्यावरती आपण लवकरात लवकर उपचार करून घेतले तर पशुपालक मित्रांनो या मास्टायटिसच्या ज्या समस्या आहेत त्या देखील आपण त्या ठिकाणी कमी करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये म्हणजेच आपले जर गाभण पशु असतील तर त्यांच्यामध्ये आटवायच्या वेळेस त्यांना ज्या इंट्रामेमरी ट्यूब्स येतात त्यांचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या गाभण पशूंमध्ये होणारा जो mastitis आहे तो त्या ठिकाणी टाळण्यासाठी देखील या इंट्रामेमरी ट्यूब्समुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण हा आजार झाल्यानंतर आपल्या पशूंमध्ये कुठले जे उपचार आहेत ते आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, mastitis हा जो आजार आहे तो बॅक्टेरियामुळे होणारा आजार आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो या आजाराचा प्रतिबंध करण्यासाठी आपण आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने जे अँटीबायोटिक मार्केटमध्ये येतात त्यांचा वापर करून आपल्या पशूंमध्ये हा जो mastitis आजार आहे तो टाळण्यासाठी आपण या अँटीबायोटिकचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर mastitis हा आजार झालेला असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या काशेमध्ये जे दूध शिल्लक आहे ते पूर्णपणे रिकामे जर केले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या आजाराचा जो धोका आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये mastitis हा आजार झाल्यानंतर ज्या अँटीबायोटिकच्या इंट्रामेमरी ट्यूब्स येतात त्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करायचा. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये हे जे इन्फेक्शन झालेले आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण लवकरात लवकर आपले जे डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने या ज्या mastitis या ज्या आजाराची ट्रीटमेंट आहे तर ती त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची. कारण पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण आपल्या पशूंमध्ये या आजाराची ट्रीटमेंट जर पूर्ण नाही केली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला वारंवार रिपीट मास्टायटिसच्या ज्या समस्या आहेत तर त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या ज्या अँटीबायोटिकचा जो पूर्ण डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये देऊन घ्यायचा. त्यामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये जे काही बॅक्टेरिया शिल्लक असतील त्यांचा पूर्णपणे नायनाट होऊन जाईल व आपल्या पशूंमध्ये या ज्या रिपीट मास्टायटिसच्या समस्या येतात त्या कमी करण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये होणारा जो मास्टायटिस हा आजार आहे या आजाराची जी लक्षणे आहेत, जी कारणे आहेत, सोबतच जे प्रतिबंधात्मक उपाययोजना आहेत व उपचार आहेत याबाबत आज आपण माहिती घेतलेली आहे. अशी आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.